हॅलो स्टुडंट, आजपर्यंत आपण इंग्रजी वाचन कसं करावं, इंग्रजी वाचायला कसं शिकावं, लहान मुलांना इंग्रजी वाचायला कशा पद्धतीनं शिकवावं यासारखे, तसेच स्पेलिंग वेगवेगळ्या पद्धतीनं बनवण्याच्या वेगवेगळ्या मेथड, असे भरपूर सारे व्हिडिओज आपण इंग्रजी वाचन आणि स्पेलिंग बनवणं यावर आपण पाहिलेले आहेत. स्टुडंट्स, आज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले, आता इंग्रजी सर्वांना वाचता येते, मग त्यामुळे मी आता ह्याच्या पुढची एक स्टेप घेऊन आलेली आहे की सपोज तुम्हाला आता इंग्रजी बऱ्यापैकी वाचता येत आहे, परंतु तुम्हाला असं वाटते की मला पटपट वाचता आलं पाहिजे, मला फास्ट इंग्रजी वाचन करता आलं पाहिजे. तर जर तुम्हाला फास्ट इंग्रजी वाचन करायचं असेल, तुम्हाला असं वाटत असेल की मी झटपट इंग्रजी वाचायला शिकले पाहिजे, मला पटपट म्हणजेच मला फास्ट वाचता आलं पाहिजे, तर चला मग आज मी तुम्हाला ते सांगणार आहे की फास्ट इंग्रजी वाचन करण्यासाठी एक सुपर अशा प्रकारची मेथड मी तुम्हाला इथे सांगणार आहे. ही मेथड जर तुम्ही फॉलो केली तर तुम्ही केवळ इंग्रजी वाचूच शकणार नाहीत. बघा, ज्यांना अजून इंग्रजी फारसं जमत नाही आहे त्यांना पण इंग्रजी अजून चांगलं जमेल, आणि ज्यांना इंग्रजी थोडंफार जमत आहे वाचायला पण त्यांना अजून फास्ट वाचायचं आहे, तर त्यांचंसुद्धा इंग्रजीचं वाचन हे फास्ट होण्यासाठी ही मेथड अतिशय उत्तम असणार आहे. पालकांनी याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे, कारण जे काही लहान वयातली मुलं आहेत, लहान वयोगटातली आहेत, विशेषतः 5 ते 10 वर्ष वयोगटातील मुलं आहेत किंवा अगदी याहीपेक्षा लहान वयोगटातील मुलं आहेत जे की प्ले ग्रुप, नर्सरी यासारख्या क्लासमध्ये असतात, तर त्यांचं जर इंग्रजी वाचन तुम्हाला घ्यायचं असेल तर ही पद्धत तुमच्यासाठी आहे. सो त्यासाठी ही पद्धत नीट समजून घ्या. 5 स्टेपमध्ये ही मेथड असणार आहे स्टुडंट्स. 5 स्टेप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर तुम्ही पटपट इंग्रजी वाचू शकाल, म्हणजेच तुमची इंग्रजी वाचनाची गती ही निश्चितच वाढणार आहे. तर कोणत्या आहेत ह्या 5 स्टेप तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकत असतो आणि वेगळ्या पद्धतीने. तर आज पाहूया सर्वोत्तम पद्धत फास्ट इंग्रजी वाचन करण्यासाठी. मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8 9 10. तर स्टुडंट्स, चला तर आपण बघूया आज झटपट कसं वाचायचं. आणि हो, यानंतर आपण लागलीच थोडेच दिवसांमध्ये, अगदी काही 1-2-3 दिवसांमध्येच हळूहळू तुम्हाला मी ग्रामरकडे घेऊन जाणार आहे. म्हणजे तुम्हाला छोटे छोटे वाक्य कशा पद्धतीनं बनवायचे आहेत, म्हणजेच हळूवारपणे तुम्हाला वाक्य बनवायला पण येतील आणि त्याचबरोबर तुम्हाला ग्रामरचा सुद्धा अभ्यास होईल. बेसिक, अतिशय बेसिक झिरो लेवल स्टुडंट्ससाठी म्हणूया आपण, त्यांच्यासाठी आपण ग्रामरसुद्धा सुरू करणार आहोत. तर ज्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, बेल आयकन दाबून घ्या, जेणेकरून येणारे सगळे व्हिडिओ जे आहेत तेही तुम्हाला पाहायला नक्कीच मिळतील आणि त्याची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर स्टुडंट बघूया आजची ही मेथड जी आहे त्याच्यामध्ये आपल्याला 5 स्टेप्स फॉलो करायच्या आहेत. 5 स्टेपमध्ये ही मेथड असणार आहे. नीट समजून घेऊया, प्रत्येकाने ही मेथड नीट समजून घ्या, विद्यार्थी असो किंवा पालक असोत. बघा सर्वात प्रथम काय करायचं आहे. सो स्टुडंट सी here, तुम्हाला इथे काही नंबर्स दिसत असतील स्क्रीनवर, तुम्हाला काही शब्द दिसत आहेत आणि काही नंबर्स दिसत असतील, 2 2 3 वगैरे. सो स्टुडंट हे आहेत काही शब्द, ठीक आहे. तर ह्या शब्दांचं मग काय करायचं आहे आपल्याला, तुम्ही पटपट कसं वाचणार आहात तर बघा हे आहेत असे शब्द की हे शब्द हे नेहमी नेहमी आपल्या इंग्रजीच्या वाचनामध्ये हे शब्द नेहमी नेहमी येत असतात. मग तुमचा धडा असू देत, पुस्तक असू देत किंवा तुम्हाला लिहिण्यासाठी असू देत, हे शब्द जे आहेत हे वारंवार येतात. आणि हे असे शब्द असतात की ज्याला बहुतेक ह्या सर्व शब्दांना कुठल्याही प्रकारचे फॉनेटिक्सचे रूल्स जे असतात ते फॉनेटिक्सचे कुठलेच रूल्स ह्याला लागू होत नाहीत. काही शब्द असे असतात की ते अनावधानाने म्हणा किंवा बायचान्स म्हणा की त्याला ते लागू होतात रूल्स, परंतु हे असे वर्ड्स असतात की जनरली याला हे कुठलेही फॉनेटिकल रूल्स लागू होत नसतात. आणि मग ह्याला विशिष्ट हे शब्द पुन्हा पुन्हा येत असतात, फ्रिक्वेंटली पुन्हा पुन्हा वापरल्या जात असतात, असे हे शब्द असतात. आता हे शब्द आपल्याला खरं तर पाठच करावे लागतात. मग लहान मुलांसाठी तुम्ही काय करणार, पॅरेंट्ससाठी विशेष करून सूचना आहे, जे की खूप लहान मुलं आहेत त्यांच्याकडनं हे शब्द कसे करून घेणार तुम्ही. तर बघा सर्वांनाच हे सोपं जावं यासाठी मी याची मांडणी अशा पद्धतीनं केलेली आहे. मी प्रत्येक शब्दाचा उच्चार पण दिलेला आहे इथं, ज्यांना तो समजत नाही आहे त्यांच्यासाठी. आणि 2 लेटर वर्ड्स सुरुवातीला दिलेत मी, त्यानंतर 3 लेटर वर्ड्स दिलेले आहेत, त्यानंतर आपण काही पुढचे शब्द पण मी तुम्हाला दाखवेन. जस्ट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे तुम्हाला या शब्दांचा. या शब्दांच्या मदतीनं काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो बघा असे 2 लेटर वर्ड्स आहेत जे अगदी छोटे मुलं आहेत की प्ले ग्रुपला आहेत, नर्सरीला आहेत, LKG UKG असे जे आहेत क्लासेस, त्या मुलांसाठी पालकांनी काय करायचे, सुरुवातीला हे 2 लेटर वर्ड्स मुलांकडनं तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे मुलांना असं शिकवा, ON on, ON on या पद्धतीनं मुलांकडनं वाचन घ्या, हेच शब्द त्यांच्याकडून लिहून पण घ्या. म्हणजे त्यांना पहा हे शब्द असे असतात की पाहिलं की ते वाचता येतात. यातले बरेचसे शब्द कदाचित तुमचे मुलंसुद्धा खूप फास्टली वाचायला लागतील. तर ह्या सर्व शब्दांची तुम्ही प्रॅक्टिस घ्यायची आहे. हे शब्द असे असतात त्याला साईट वर्ड्स म्हणतात. साईट वर्ड्स म्हणजे पाहिलं की ते येतात. सो पाहिलं की वाचलं की ते पुन्हा पुन्हा येत असतात, त्यामुळे ते पटकन मुलांना जमतात. सो आधी हे सर्व तुमच्या मुलांना, आता खूप लहान मुलं असतील तर त्यांच्याकडनं 3 शब्द किंवा 5 शब्द या पद्धतीनं तुम्हाला माहिती असतं तुमच्या पाल्याची लेवल कशा पद्धतीची आहे, ते किती कॅच करू शकतायत. सो त्यांच्या पद्धतीनं तुम्ही त्यांना 3 शब्द दररोज, 5 शब्द दररोज या पद्धतीनं हे सर्व वर्ड्स जे आहेत ते कव्हरअप करायचे आहेत. खूप लहान मुलं असतील तर सुरुवातीला 2 लेटर्सचे वर्ड्स द्या, त्याच्यानंतर ते पाठ झाल्यावर 3 लेटर्सचे वर्ड्स द्या.
हे या पद्धतीनं मी उच्चार दिलेले आहेत. ह्या उच्चारानुसार ते मुलांकडनं करून घ्यायचे आहेत तयार, म्हणजे हे वर्ड्स दिसले की त्यांना ते वाचता आले पाहिजेत. This is step 1. So student, ह्याच्यामध्ये तुमच्या तुमच्या लेवलनुसार तुम्ही जास्तीचे पण शब्द करू शकतात. मोठे जे मुलं आहेत 10-12 वर्षाची, त्यांना यातले बरेचसे शब्द हे येतही असतील. मग पटपट कसं वाचणार आहात ते मी तुम्हाला दाखवून देणारच आहे. 5 स्टेप आपल्याला फॉलो करायचे आहेत. तर चला बघूया नेक्स्ट स्टेप काय आहे. तत्पूर्वी आपण बघूया 3 लेटर वर्ड्स आणि 4 लेटर वर्ड्स आणि 5 लेटर वर्ड्स. बघा, तुमच्यासाठी मी इथे दाखवते मुद्दाम. You can take the screenshot of this. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या आणि हे सर्व शब्द जे आहेत ते तुम्हाला पाठ करायचे आहेत, म्हणजे ह्याचे उच्चार म्हणायचे आहेत. जसं की WHO who, HAS has, ARE are, ONE one, या पद्धतीनं खूप वेगवेगळ्या प्रकारचे 4 लेटर 5 लेटर वर्ड्स मी दिलेले आहेत. जसं की THEM them, बऱ्याच वेळेस गोंधळ होतो, then आहे का दॅन, दॅन हा पण एक शब्द लिहायला हवा होता. सो इथे लिहिते THAN, it's than. हा दॅन शब्द असतो. गोंधळ होतो मुलांचा याच्यामध्ये की दॅन आहे का then आहे, THEN आहे, तर हा then शब्द असतो. सो अशा पद्धतीनं हे सर्व शब्द जे आहेत स्क्रीनशॉट घ्या आणि दररोज 5-5 शब्द, 3 शब्द, 10 शब्द या पद्धतीनं तुमच्या लेवलनुसार हे शब्द इतके म्हणायचे आहेत, इतक्या वेळेस ते लिहून काढायचे आहेत की तुम्हाला दिसलं की ते शब्द येणार आहेत. यातले पण बरेचसे तुम्हाला सहज जमणारे शब्द आहेत, म्हणूनच याला साईट वर्ड्स म्हणतात. So this is what about the first step. ह्या फर्स्ट स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व साईट वर्ड्स जे आहेत ते बाय हार्ट करायचे आहेत, म्हणजे अगदी तोंडपाठ करायचे आहेत. सो ज्यांना ते जमत नाही आहे त्यांचे पॅरेंट्स त्यांना हेल्प करतील. प्रत्येक शब्द वाचून दाखवा, मुलांकडनं लिहून घ्या. आणि जे 10 ते 12 वर्ष वयोगटातील मुलं स्वतःचा अभ्यास स्वतः करत आहेत, तर पण त्यांना फारसं इंग्रजी येत नसेल, पटपट येत नसेल, तर त्यांनी हे शब्द अगदी खडखड खडखड पाठ करायचे आहेत. खूप वेळेस म्हणा, फार म्हणायचं काम पडणार नाही, बऱ्याचशा ठिकाणी उच्चाराचे नियम लागू होतात. सो जसं की that, दसाठी TH येतं हे आता माहीत झालं आहे तुम्हाला, ॲ ॲ साऊंडसाठी ए येतं, त्यानंतर पुन्हा ट साऊंड आहे, that, that. So पाठ होतात क्विकली. सो हे शब्द पूर्णपणे छान पाठ करा, दिसला की वाचता आला पाहिजे, म्हणून याला म्हणतात साईट वर्ड्स, दिसला की वाचला. तर त्यानंतर नेक्स्ट स्टेप असणार आहे स्टुडंट पार्ट स्टेप 2. बघा, स्टेप 2मध्ये आपण काय करणार आहोत, तुम्ही काय करायचं आहे, पॅरेंट्स काय करणार आहेत. तर बघा, सेकंड स्टेपमध्ये सुद्धा हे मी तुम्हाला साईट वर्ड्सच घेतलेले आहेत. पण पहा स्टुडंट, ही सेकंड स्टेप जी आहे this is very important, कारण ही सेकंड स्टेप जर तुम्ही याच पद्धतीनं मुलांकडनं करून घेतली, प्रत्येकाने ही जर केली, तर तुमचा इंग्रजीचा बेस, टेन्सचा बेस जो आहे तो सुद्धा तुमचा अगदी पक्का होणार आहे. सो हे सर्व आपण साईट वर्ड्सच्या मदतीनं करणार आहोत. जसं की आपण इथे सर्व शब्द मी तुम्हाला दाखवलेत याच पद्धतीनं, फक्त हेच वाचायचेत पण या मेथडने वाचायचे आहेत. कसे? I am, we are, you are, he is, she is, it is, they are, Ram is, Rani is. म्हणजे कुठलंही नाऊन येऊ शकतं सिंग्युलर, त्याच्यापुढे इज घ्यायचं आहे. अ बर्ड is, एक पक्षी आहे, अनेक असतील तर बर्ड्स आर येईल. सो या पद्धतीनं आपल्याला इथं शिकायचं आहे की म्हणजे एकतर हे सर्व साईट वर्ड्स आहेत, हे पण शिकायचे आहेत, हे पण साईट वर्ड्सच आहेत. म्हणजे मुलांना हे वाचायची प्रॅक्टिस करा आणि ह्या जोड्या ॲटोमॅटिक त्यांना लर्न होतील. I am, we are, you are, he is. म्हणजे वाक्य जेव्हा ते करतील पुढे, आता मी ग्रामरचे भाग सुरू करणार आहे, तर तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हा भाग त्यांना ॲटोमॅटिक खूप उपयोगाला येणार आहे. आणि हे काय करतोय आपण, तर आपण साईट वर्ड्सच्या मदतीनं आपण वाचनच करतो आहोत. म्हणजे बघा, तुमच्या टेक्स्टबुकमधले कुठलेही वाक्य जर तुम्ही काढले तर त्या वाक्यांची सुरुवात अशाच प्रकारे असते, जनरली अशाच प्रकारे असते. तर मग असे कोणतेही वाक्य जर आले तर ते मुलं पटपट वाचू शकतील, हो की नाही? सो त्यासाठी ही प्रॅक्टिस मुलांकडनं करून घ्यायची आहे. प्रत्येक स्टुडंटने हे लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला वाटेल हे काही नाही, हे सगळं आम्हाला येतं, पण असं नाही होत. ॲक्च्युअल ज्यावेळेस तुम्ही ह्याचं वाक्य बनवायला लागता, ते वाचायला लागता, त्यावेळेस तुम्ही कुठेतरी अडत असता. त्याचबरोबर यातनं तुम्हाला हे हेल्पिंग व्हर्ब आहेत सर्व, हे साईट वर्ड्सच आहेत, परंतु हे हेल्पिंग व्हर्ब आहेत. मग कोणत्या सब्जेक्ट पुढे कोणतं घ्यायला पाहिजे हे तुम्हाला इथे ॲटोमॅटिक लर्न होऊन जाईल. तर त्यासाठी ही स्टेप 2 जी आहे ती फॉलो करायची आहे. आणि या शब्दांशिवाय वाक्यच नसतात. सो तुम्हाला जवळपास 50% वाक्य अशी दिसणार आहेत की ज्याच्यामध्ये ॲम is R तरी असेल, वॉज वर तरी असेल, have has तरी असेल आणि सब्जेक्ट पुन्हा हेच असतील, I, we, you, he, she, it, they, हेच सब्जेक्ट पुन्हा पुन्हा येणार आहेत. So these are all sight words. हे सर्व साईट वर्ड्स आहेत, याची तुम्ही याच पद्धतीनं प्रॅक्टिस करा. For example, I have, we have, you have, he has, she has, it has, they have, Ram has, Rani has. इथे तुम्हाला हे पण क्लिअर होईल की आयच्या पुढे हॅव घ्यावं लागतं, वीच्या पुढे हॅवच लिहावं लागतं. इथे हॅज घेतलं तर चुकेल. हॅज कुठे घेतो आपण? ही, सी, इटच्या पुढे हॅज येतं. तसंच राम, राणी यासारखे सिंग्युलर नाऊन असतील तर त्यासाठी आपल्याला हॅज घ्यावं लागतं. असे रूल्स पण ॲटोमॅटिक तुमचे पक्के होतील. आणि असे वाक्य तुम्हाला एकदा पटपट वाचायचं, म्हणजे तुम्ही हे पाठ केलं की तुम्ही हे पटपट नक्की वाचू शकता, नक्की वाचू शकता. मी तुम्हाला 5 स्टेप जे आहे that is very very important, त्या स्टेपकडे मी जाणारच आहे लवकरच, कारण आपल्याला जास्त वेळ घालवायचाही नाही आहे. कमी वेळेमध्ये आपण 5 स्टेपची ही मेथड पाहतो आहोत. तर ही सेकंड मेथड तुम्ही नक्की व्यवस्थित करायची आहे याच मेथडने, आणि ती लिहूनही काढा 2-3 वेळेस तुमच्या तुमच्या पाल्याच्या लेवलनुसार त्यांना किती लवकर तो ग्रास्प करतो त्यानुसार तुम्ही हे 2-3 वेळेस 5 वेळेस मुलांकडनं लिहून घ्या. जिथे मुलं अडतायत तिथे उच्चार तुम्हाला पाहण्यासाठी मी साईट वर्ड्समध्ये हे सर्व उच्चार दिलेले आहेत. हे सर्व शब्द जे आहेत ते साईट वर्ड्समधलेच आहेत. एखादा शब्द वाचता येत नसेल तर पॅरेंट्स जे आहेत ते त्यांना हेल्प करू शकतात.
नेक्स्ट आहे बघा स्टेप 3. स्टेप 3मध्ये तुम्ही काय करणार आहात, तर ह्या प्रोनाऊन्सच्या मदतीनं तर आपण वाक्य करतो, लिहितो, पण काही असे शब्द असतात की तिथे तुम्हाला प्रोनाऊन येत नाहीत. तर प्रोनाऊन न येता तिथे वेगळ्या पद्धतीचे तुम्हाला सब्जेक्ट येतात. ठीक आहे, तर मग हे सब्जेक्ट कशा पद्धतीनं असतील, तर this is, that is, these are, those are, there is, ह्या प्रकारचे वाक्यसुद्धा आपल्याला खूप येतात. सो आणि हे सगळे साईट वर्ड्स आहेत. तुम्ही पाहिलं असेल की धिस हा एक साईट वर्डच आहे, is site word आहे, that site word आहे, हे सर्व साईट वर्ड्स आहेत. सो हे याच मेथडनी खूप वेळेस म्हणायचे आहेत. कसं म्हणायचे मी तुम्हाला सांगते. This is, that is, these are, those are, there is. This is, that is, these are, those are, there is. याच मेथडनं हे तुम्हाला बाय हार्ट करायचं आहे. This is what about step 3. मग यापासून सुरू होणारे कोणतेही वाक्य असतील तर तुम्हाला ते खडखड आणि पटपट वाचता येणार आहेत. जसं की इथलेसुद्धा तुम्ही हे जर पटपट वाचून म्हणजे पाठ केले तुम्ही अक्षरशः, कारण वाचता तर येतच आहेत, तुम्ही 3-3 वेळेस म्हणले तर तुम्हाला, आणि एक एक दोन दोन वेळेस तुम्ही लिहून काढले तर तुम्हाला ते पटपट नक्कीच वाचता येणार आहेत. मी तुम्हाला नेक्स्ट स्टेपमध्ये त्याचं सगळ्या गोष्टींचं वाचनसुद्धा करून दाखवणार आहे. तुम्ही कसं वाचताय, तुम्हीसुद्धा ते अगदी छान वाचू शकणार आहात. मी 2-3 लाईन वाचून दाखवणारच आहे तुम्हाला, आणि तुमच्यासाठी सुद्धा काही लाईन्स मी तुम्हाला देणार आहे ज्या की तुम्ही वाचू शकता साईट वर्ड्सच्या मदतीनं. ओके, सो नेक्स्ट स्टेप बघूया आपण कोणती आहे. तर आता नेक्स्ट स्टेप असणार आहे बघा स्टेप नंबर 4. यामध्ये आपल्याला काही पझेसिव्ज असतात, म्हणजे आपल्याला कुणाची वस्तू कोणती आहे हे आपल्याला सांगायचं काम पडतं आणि त्या टाईपचे खूप सारे सेंटेन्सेस येतात. तर त्यावेळेस मुलांना हे शब्द वाचायचे आहेत. My bag, our bag, your bag, his bag, her bag, their bag. मी असे काही एक्झाम्पल घेतलेत. नाऊन बॅग घेतलेला आहे, तुम्ही वेगवेगळे नाऊन वापरू शकता, पेन, पेन्सिल कोणतेही. आणि हे महत्त्वाचे शब्द आहेत, हे साईट वर्ड्स आहेत सगळे. तर ह्या साईट वर्ड्सची मुलांना प्रॅक्टिस होण्यासाठी मी या पद्धतीनं हे घेतलेले आहेत. हे जर साईट वर्ड्स तुम्ही खूप वेळेस वाचले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं माय, our, your, his याने असलेले वाक्य हे तुम्हाला पटपट वाचता येतील. बघा, या सर्व 4 स्टेप्स जर तुम्ही फॉलो केलेले असतील स्टुडंट्स, तर मला वाटत नाही की कोणी इंग्रजी वाचन करताना अडखळेल. कारण हे एवढं मात्र नक्की असतं की ह्या ज्या मी स्टेप सांगते तुम्हाला, जी पद्धत सांगते आहे ती पद्धत पूर्णपणे अवलंबवायची आहे. त्याच पद्धतीनं सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. बरेचसे मुलं काय करतात, all these are sight words, त्यामुळे हे त्यांना परिचयाचे असतात.
तर मला तर वाटतं कित्येक जणांनी व्हिडिओ स्किप पण केला असेल. सो हेच समजून न घेता, हे न करता ते पुढे जायला पाहतात. संयम नाही, आजकाल कुणाजवळच संयम नाही. 2020चा जमाना आहे, सगळं काही फास्टच असावं असं वाटतं, परंतु अभ्यास कधीच फास्ट असू शकत नाही. तर त्यासाठी थोडासा वेळ देणं आणि बारकाईनं त्या सर्व गोष्टींचा अभ्यास करणं हे तितकंच गरजेचं आहे. सो ह्या प्रत्येक स्टेप मी सांगितलेल्या आहेत, त्याच पद्धतीनं तुम्ही फॉलो करा. तुम्ही आपल्या आपल्या मुलांकडनं ह्या करून घ्यायच्या आहेत. ही फोर्थ मेथडसुद्धा, फोर्थ स्टेपसुद्धा या पद्धतीनं मुलांकडनं तयार करून घ्या. वाटल्यास मुलांना त्याचे अर्थ पण सांगा. अगोदरच्या व्हिडिओजमध्ये मी हे सर्व अर्थ जे आहेत, माय, our, your, ह्याच्या अर्थासहित आपले व्हिडिओज आहेत. व्हिडिओ आपले कसे पाहायचे हे खूप जणांना समजत नाही आहे, तर मी प्लेलिस्टमध्ये तो पण व्हिडिओ टाकलेला आहे की मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तोही व्हिडिओ टाकलेला आहे की आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज कशा पद्धतीनं पाहायचे आहेत. तो व्हिडिओ जरूर पहा, त्याच्यामध्ये सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि प्लेलिस्टमध्ये जर गेलात तुम्ही कुठल्याही एका आपल्या व्हिडिओवरून सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली आपलं एक लोगो दिसतो चॅनलचा आणि तिथं नाव दिसतं तुम्हाला. तुमचा व्हिडिओ ज्यावेळेस चालू असतो त्यावेळेस त्या लोगोला जर तुम्ही क्लिक केलं ना तर तुम्ही डायरेक्ट चॅनलवर जाता. मग चॅनलवर गेल्यावर तुम्हाला तिथे हे सर्व व्हिडिओज पाहता येतात. त्याच्यामध्ये प्लेलिस्टचं बटन शोधा. प्लेलिस्टचं बटन शोधलं की प्लेलिस्ट वेगवेगळ्या प्रकारच्या मिळतील तुम्हाला. ग्रामरचे व्हिडिओज आहेत, वाचन सिरीज आहे, इंग्लिश स्पीकिंग आहे मराठीमधनं. सो तुम्हाला जे पाहायचं असेल ते तुम्ही तिथं पाहू शकता. यावरचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे ऑलरेडी. सो त्या व्हिडिओतून सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवरचे इतर व्हिडिओज कसे पाहायचे ते बघू शकता. तर त्यात मी सांगितलेलं आहे हे सर्व अर्थ, जसं की माय बॅग म्हणजे माझी बॅग, our bag म्हणजे आमची बॅग, your bag म्हणजे तुझी बॅग किंवा तुमची बॅग, his bag म्हणजे त्याची बॅग, त्याची पिशवी असंही म्हणू शकता. हर बॅग, बॅगसाठी मराठी अर्थ पण घेऊ शकता, तिची बॅग, तिची पिशवी, there bag, त्यांची पिशवी. अशा पद्धतीनं मराठीमध्ये सुद्धा पालक जर असतील तर ते आपल्या मुलाचा अभ्यास घेऊ शकतात. हे मराठीमध्ये सुद्धा ट्रान्सलेट करून त्यांच्याकडनं याची प्रॅक्टिस घेऊ शकता. आता आहे स्टुडंट स्टेप 5. आता ह्या स्टेप 5मध्ये तुम्ही काय करणार आहात, तर तुम्ही जर ह्या स्टेप 4 सगळ्या व्यवस्थित केलेल्या असतील प्रिपेअर, तर स्टेप 5मध्ये तुम्हाला कशाही प्रकारचं वाचन जे आहे ते तुम्हाला फास्ट जमणार आहे. बघा, मी इथे तुम्हाला 2-3 लाईन्स वाचून दाखवते. याच्यामध्ये सर्व साईट वर्ड्स आलेले आहेत. मी सर्व साईट वर्ड्स सहित हे वाक्य घेतलेले आहेत, मी ते स्वतः तयार केलेले आहेत, त्यामुळे लिंक नाही आहे का सिस्टमॅटिक पद्धतीनं ते नाही आहेत घेतलेले, परंतु सर्व साईट वर्ड्स कव्हर करण्याचा मी याच्यात प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून की मुलांना केवळ हा जरी व्हिडिओ पाहिला आणि यातले जरी साईट वर्ड्स टोटल वाचता आले त्यांना, तर त्यांचं प्रिपरेशन झाल्यावर स्टेप 5मधला हा जो काही पॅरेग्राफ मी इथं घेतलेला आहे तो मुलांकडनं जरूर वाचून घ्या. बघा तुम्हाला किती पटपट वाचता येईल आणि 100% तुम्हाला नक्की गॅरंटीनं हे खूप छान वाचता येईल जर तुम्ही स्टेप 4 केलेल्या असतील प्रिपेअर तर.
तर बघा कसं वाचाल मग आता. I have 10 pens. I have 10 pens. Me slow वाचून दाखवते, पण तुम्ही नक्कीच Fast वाचू शकाल. तुमची जी पहिली स्टेप असणार आहे, म्हणजे तुम्ही पहिले कसं वाचत होता त्यापेक्षा Fast येईल तुम्हाला. ओके, त्यापेक्षा Fast, त्यापेक्षा पटपट तुम्ही नक्कीच वाचू शकणार आहात. I have 10 pens. She has a box. Pan and jam are in the box. This is my gun. Look at that big gun. He had a cat and a dog. I see a cat. She is my mum. That is our car. असे स्कॅटर्ड सेंटेन्सेस लिहिलेले आहेत, परंतु सर्व साईट वर्ड्स येतील आणि अगदी लहान मुलांना पण ते वाचता येतील असेच हे सर्व वाक्य आहेत, जेणेकरून की साईट वर्डच्याच मदतीनं तुम्हाला हे वाचन करता आलेलं आहे. मग ते तुम्हाला Fast पण करता येणार आहे. अर्थात इंग्रजी वाचन करण्यासाठीचे अगोदरचे व्हिडिओ जे आहेत त्यातही मी तुम्हाला या सर्व पद्धती सांगितलेल्या आहेतच, त्याच्याही मदतीनं तुम्ही हे वाचाल. पण तुम्हाला हे पटपट वाचायचं आहे, ते येतंय का बघायचं असेल तर 4 स्टेपमधले सगळ्या शब्द जे आहेत ते तयार करा. ते पाठ झाल्यावर मग तुम्ही हा पॅरेग्राफ वाचून पहा. पहिल्या वाचनात आणि आत्ताच्या हे सर्व स्टेप फॉलो केल्यानंतरच्या वाचनात तुम्हाला निश्चितच फरक दिसेल. तुम्ही 100% पटपट वाचलेलं असणार आहे पहिल्यापेक्षा. ओके स्टुडंट, तर होप की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असणार आहे. पॅरेंट्ससाठी रिक्वेस्ट आहे की त्यांनी आपल्या मुलांकडनं ह्या 5 स्टेपनी जरूर अभ्यास करून घ्यावा, जेणेकरून की त्यांचं इंग्रजी वाचन जे आहे ते सुधारेल. नुसतं वाचन नाही सुधारणार आहे स्टुडंट. हा आजचा व्हिडिओ जो आहे तर ह्याच्यामध्ये तुम्हाला ग्रामरकडे नेते आहे मी, त्यासाठी तुम्हाला असे वेगवेगळ्या पद्धतीच्या स्टेप्स मी तयार करून त्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. सो पुढील काही व्हिडिओजमधनं आपण लवकरच काही ग्रॅमॅटिकल भागसुद्धा हळूवार सुरू करू लहान मुलांसाठी सुद्धा. ओके, सो स्टुडंट, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या. बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात प्रथम मिळतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. खूप जणांच्या खूप छान छान कमेंट व्हिडिओमध्ये येत आहेत. Thank you for it because it motivates me. मला त्यामुळे खूप खूप प्रेरणा मिळते. सो धन्यवाद. खूप जणांच्या खूप सुंदर सुंदर कमेंट्स ज्या आहेत त्या सध्या मला व्हिडिओमध्ये येत आहेत. Thank you so much. Thank you, thank you very much for watching. Thank you.